कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मुंबई गोवा महामार्गाचे रखडलेले काम कोकणवासियांसाठी मोठी डोकेदुखी ठरलेली आहे. हा महामार्ग आता मृत्यूचा सापळा बनला असून आजवर हजारो निष्पाप जीवांचा बळी गेलेला आहे. अनेक आश्वासने मिळाली पण हा वनवास अजूनही संपलेला नाहीये. याच जीवघेण्या रस्त्याचे काम लवकरात लवकर पूर्ण व्हावे यासाठी पेणच्या एका इंजिनियर तरुणाने अभिनव सत्याग्रह सुरू केलेला आहे. पनवेल ते सिंधुदुर्ग असा पायी चालत तो या महामार्गाची पाहणी करत आहे. रस्त्यातील त्रुटी आणि कामाचा दर्जा तो स्वतः अनुभवत आहे. आज त्याच्या या सत्याग्रहाचा तेरावा दिवस आहे आणि त्याने रत्नागिरी जिल्ह्यात प्रवेश केलेला आहे. जनतेचा आवाज सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी त्याने हा पायी प्रवास सुरू केलेला आहे. त्याच्या या आंदोलनाने तरी सरकारला जाग येईल आणि हा महत्त्वाचा महामार्ग पूर्ण होईल अशी अपेक्षा कोकणवासीय व्यक्त करत आहेत.
आज आपण मुंबई गोवा महामार्गावरती आहोत, जो मुंबई गोवा महामार्ग नेहमीच चर्चेत राहिलेला आहे. ज्या मुंबई गोवा महामार्गाला मृत्यूचा सापळा असं समजलं जातं, ज्याच्यावर दिवसेंदिवस अपघात होत आहे, तरी देखील हा महामार्ग काही पूर्ण होत नाही. अनेक जण याच्या मागे लागले, पूर्ण व्हावा, अनेक जणांनी आश्वासनं दिली, पण आजही तीच परिस्थिती. कोकणवासियांचा हा संकट मार्ग आजही तसाच आहे आणि याचा विचार करून एक ध्येयवेडा या सत्याग्रहामध्ये उतरलेला आहे. आपण त्या त्याच्याकडून या ध्येयवेड्याकडूनच ऐकून घेऊया की त्याचा नेमका मानस काय. तो स्वतः पायी चालत पनवेल या ठिकाणून निघाला आहे, आज खेडमध्ये तो पोहोचला आहे आणि आज त्याच्याकडे आपण संपर्क करणार आहोत. त्याच्याकडे जाणून घेऊया की हा त्याचा प्रवास कसा चालू आहे, या प्रवासामध्ये काय अनुभव त्याने मिळवले आणि याच्यातून काय साध्य होणार आहे. तर जाऊया आपण. हे आहेत चैतन्य पाटील. काय सांगाल, हा सत्याग्रह तुम्ही हाती घेतलाय, त्याच्या मागचा नेमका उद्देश काय?
याचा मागचा उद्देश दादा हा क्लिअर आहे की आमच्या कोकणकरांचे जीव एवढे स्वस्त नाही आहेत. जसं तुम्ही सुरुवातीला सांगितल्यानंतर सांगतो की हा विषय एवढा चर्चेत महामार्ग असून देखील या महामार्गावरती दुर्लक्षितच आहे. म्हणजे काही ठिकाणी बघताय तर काही काम अजून देखील प्रलंबित आहेत, काही चालू आहे, तर काही ठिकाणी शासनाने रस्ता देखील चांगला केला आहे. पण मला त्याचं हे वाईट वाटतंय की रस-, चांगला रस्ता आणि मध्येच खड्डा आणि ह्याच्याने होणारे अपघात, याच्याने नागरिकांचे जीव जात आहेत. आतापर्यंत रायगड जिल्ह्यामध्ये दोन हजार बारा पासून एक हजारच्या वरती एक हजार एक्क्याऐंशी समथिंग मृत्युमुखी लोक पडलेत. त्याच्यानंतर रत्नागिरीमध्ये देखील जवळपास तो आकडा आणि सिंधुदुर्गामध्ये पण पण जवळपास तो आकडा. एवढे जर नागरिक मृत्युमुखी पडतात तर कोकणातील लोकांचा जीव एवढा स्वस्त आहे का? याच नंतर जे लोक मृत्युमुखी पडले पण त्याचसोबत ज्या लोकांना कायमस्वरूपीचं अपंगत्व आलं त्यांच्या कुटुंबांची दादा परिस्थिती काय होत असेल, त्यांना सांभाळ, त्यांच्यावरती आर्थिक कोकणाचं अर्थकारण याच्याने बदलतंय, ठीक आहे. तर याला जबाबदार कोण? तर याच्यावरती योग्य पद्धतीने काम व्हावं. बरं, शासनाला असं वाटतं की नाही खड्डे नाही आहेत किंवा आपल्याला प्रत्येक ठिकाणी कळतं की आता गणपतीत लवकर गेलो वगैरे वगैरे, पण ऍक्च्युअल सिच्युएशन काय आहे आणि काय खरं आणि काय खोटं, म्हणजे दूध का दूध पाणी का पाणी करण्यासाठी मी पलसपेपासून सुरुवात केलेला प्रवास हा झारा पत्रादेवीपर्यंत चालत जाणार आहे. साधारणतः चारशे प्रवास आहे आणि या प्रवासादरम्यान मी करतोय का, तर तुम्ही माझ्या पोस्टरवरती पाहू शकताय, रस्त्यावरती असणारे खड्डे, त्याच्यानंतर रस्त्यावरती असणारे ब्लॅक स्पॉट, दिशादर्शक फलकांचा अभाव, या सर्वांची माहिती घेत संबंधित प्रशासनाला मी जीपीएसच्या माध्यमातून देतो. मी स्वतः इलेक्ट्रॉनिक्स इंजिनियर आहे आणि हे कामगिरी करत असताना म्हणजे त्याचे जे प्रॉपर फोटोग्राफ्स काढून त्याचा प्रॉपर डेटा बनवतो, काय काय ज्या त्रुटी दिसतात आणि फक्त त्रुटी काढत नाही तर त्याच्या उपाययोजना देखील शासनाला माझ्या पद्धतीने माझ्या कुशलबुद्धीला जेवढ्या सुचतात तेवढ्या मी सांगतोय. आणि ह्याच्यानंतर जात असताना करतोय काय की जसं की आता मी तुमच्या खेड याच्यामध्ये दाखल झालोय, तर आता सूरज दादा असेल, महेश दादा असेल, बाळूदादा, हे सर्वजण येतात. त्याच्यानंतर त्यांच्या समस्या ह्या गोष्टी कळतात, ग्राउंड रियालिटी काय, ज्या गोष्टी अपघात दिवसा होतात त्या गोष्टी आपल्याला कळतात, पण ज्या गोष्टी रात्री होतात त्यांचं काय करायचं. मग प्रशासनाला माहिती नसणार किंवा झाल्यानंतर आपल्या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये अशा बऱ्याच गोष्टी आपण बघतोय की झाल्यानंतर त्याच्यावरती तातडीने मदत दिली जाते गेली जाते. पण माझी विनंती आहे की मी कोकणात हा जो चालत चाललो नाही, मला कोणाच्याही आर्थिक मदत नको ना मला कोणत्याही तुमच्या माझे मी इव्हन टाकतोय ना माझ्या चॅनलला, मला कुठल्याही व्हिडिओला दादा लाईक नको, सबस्क्राईब नको, फक्त माझी विनंती प्रेमाची एवढीच असेल कोकणवासियांना तुमच्या चॅनल माझे कोकणच्या माध्यमातून की दादांनो, हा जो केलेला मी जो डेटा आहे ना कन्सर्न ऑथॉरिटीना तुम्ही टॅग करा, संबंधित लोकप्रतिनिधी, संबंधित परिवहन मंत्री जे काही मंत्री असतील, त्याच्यानंतर संबंधित अधिकारी यांना जर आपण कोकणातील लोकसंख्या किती आहे, जर त्या फक्त पाच पर्सेंट लोकांनी जरी त्यांचं कामगिरी केली, एक कोकणकर म्हणून त्यांनी जर पुढाकार घेतला की बाबा आपण कन्सर्न ऑफिसरना टॅग करूयात, तर दिवसाला जरी हजार किंवा दहा हजार जरी टॅग गेले ना तर त्यांना विचार पडला की बाबा ह्याच्यावरती काम करायला लागेल. राज्यातील नव्हे तर केंद्रातील आपल्याला मंत्री सांगतात की एका दिवसात किती किलोमीटरचा रस्ता करतो, शंभर किलोमीटरचा. मग आमच्याकडचे पॅच काय नाही होत आहे, केलेले पॅच का खराब होतात, त्याच्यावरती का नाही अभ्यास होत. कोकणामध्ये पडणारा प्रचंड पाऊस आणि त्या पावसानंतर होणाऱ्या रस्त्यांची नुकसान भरपाई याच्यावरती अभ्यास का नाही केला जात? का ड्रेनेज सिस्टम किती ठिकाणी अभाव आहे आणि याच्याने रस्ता खचतो, रस्ता खचल्यानंतर एखाद्याचा जीव गेल्यानंतर ते खड्डे भरले जातात. मग हे कुठेतरी थांबलं पाहिजे. मग prevention is better than cure. जर आपण शासनाने, राज्य शासनाने, केंद्र शासनाने जर याच्यावरती कामगिरी केली तर भविष्यात एखादा एखाद्याचा जीव वाचेल. आणि हा सत्याग्रहाचा उद्देश तेच आहे. म्हणजे आतापर्यंत बरेच काम केलं तर मला रायगड पोलिसांकडून जीवनदूत पुरस्कार देखील केलेला आहे. माझा कोणताही राजकीय पक्ष नाही, कोणती संघटना, एक नागरिक म्हणून करतोय. माझं कोकणाप्रती किंवा देशाप्रती काहीतरी नाही, मी देशाचं लेणं दाखवतो. ह्याच अनुषंगाने दादा चालत चाललोय आणि हे चालत असताना तुमच्या आमच्यासारखे सर्वांचं सहकार्य आहे, आपलं आपलेपणा आहे, प्रेम आहे आणि म्हणून या गोष्टी शक्य आहेत. आणि हे करत असताना माझी शासनाला वारंवार विनंती आहे, हे आमच्या कोकणवासींचा जीव एवढा स्वस्त नाही, कृपया कोकणकरांनो आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून देखील त्यांचे विखुरलेले कोकणकर जेव्हा एकत्र येतील तेव्हाच हे कोकणातील सर्व प्रश्न सुटतील. आणि कारण की कोणाच्या छताखाली आणि ह्याच्या म्हणजे आपण पण बघू शकता देशाच्या ठिकाणी देखील विविध बटालियन आहेत, पण आपला देश त्या जेव्हा कुठलं युद्ध असेल तेव्हा एकत्र घेऊन लढतात. तर कोकणातील ह्या आपल्या चॅनलमधून मी सर्वांना विनंती करतोय की आपल्या संघटना अलग असू दे, आपले ध्येय अलग असू दे, पण आपला उद्दिष्ट सर्वांचा एकच आहे, तो म्हणजे मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग आणि याच्यातून कोकणाचा विकास, कोकणाचं अर्थकारण बदलेल, याच्या सर्वांनी एकजुटीने प्रयत्न करूयात.
एवढंच दादा मी विनंती करतोय.
चैतन्य, तुम्ही सगळं घरदार सोडून चांगलं एज्युकेशन असताना देखील या कोकणकरांसाठी तुम्ही पळताय, धावताय, धावताय. मध्ये ऐकलं होतं, पाहिलं होतं की तुम्ही प्रचंड आजारी देखील होता.
होय,
तरी म्हणतात ना, प्रचंड प्रमाणात आजारी असताना तुम्ही हा सत्याग्रह केला. हे सगळे झालं लोकांसाठी, स्वतःसाठी जगत असतो. आज तुम्ही या ठिकाणी चालत आहात, बरेचसे अपघात पादचाऱ्यांना उडवून देखील झालेले आहेत.
बरोबर बरोबर.
मग तुम्हाला हे चालत असताना भीती वाटत असणार शंभर टक्के, एवढा प्रवास तुम्ही चालता, याच्यामध्ये तुम्हाला कुठे सेक्युरिटी कोणी असा तुम्हाला सपोर्ट केला कुठल्या खात्याने, इव्हन पोलीस खात्याने की सुरक्षा तुम्हाला अशी काही पुरवली?
साहेब, आता मला हेच वाटतंय की जेव्हा मी रायगडवरून सुरुवात केली तर रायगडच्या एस पी मॅडमनी चांगला सहकार्य केला. म्हणजे विविध पोलीस स्टेशनचे पोलीस पुढे मागे का होईना, मी बोलत नाही की माझ्यासोबत चालले पाहिजे म्हणून, ठीक आहे, पण निदान गाडीवर एक सपोर्ट असला ना, एक मोरल सपोर्ट राहतो, बरोबर. कारण की ह्या खूप गोष्टी आहेत, ह्या देशहिताच्या गोष्टी आहेत, ह्या मी माझ्या स्वार्थासाठी नाही करत आहे. तर माझी विनंती असेल आपल्या मीडियाच्या माध्यमातून देखील की संबंधितांनी अशा ऍक्टिव्हिस्टचा किंवा अशा जे कोण म्हणजे ऍक्टिव्हिटी करतो, आणि असं नाही की मी याच्या रिलेटेडचा पत्रव्यवहार नाही केला, कन्सर्न ऑथॉरिटीजना मी ईमेल देखील केला. तर माझी विनंती आहे प्रशासनाला देखील की नागरिक म्हणून जातोय, आपल्याला संबंधित प्रशासनाचं म्हणजे एखादा पाहणी दौरा जर एखादा मंत्र्याचा असेल किंवा कोणाचा असेल, शासनाचे खर्च होतात. आणि बरं मी करतोय तर काय करतो ना दादा, मग त्या जीपीएसच्या माध्यमातून रस्त्याला असणारा मोठा खड्डा, डिव्हर्शन, त्याच्यासोबत असणारी छोटीतल्या छोटी लेख पण देखील मी कॅल्क्युलेट करतो आणि त्याचा डेटा, डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट तुम्ही एक क्यू आर कोड स्कॅन केला तर तुम्हाला येऊन जातो. आणि त्याचा पहिल्या दोन टप्प्यातील जो काय आहे मी सुरू केलेला म्हणजे पलसपे टू इंदापूरचा टप्पा हा संबंधित अधिकाऱ्यांना आपण सादर देखील केलेला आहे. कन्सर्न ऑथॉरिटीज, लोकप्रतिनिधी, पत्रकार आणि सर्व सामाजिक संस्थांनी ओपन फॉर ऑल आहे, हे जे ओपन फॉर ऑल इन्फॉर्मेशन आहे, सर्वांसाठी कार्याची गोष्ट आहे. जेव्हा एक दादा तुम्ही पत्रकार जरी असलात तरी किंवा एखादा अधिकारी जरी असलात, तुम्ही जेव्हा रस्त्यावरती येता, तुमची खुर्ची सोडून घ्या, तुम्ही आपण एक कॉमन पर्सन असतो, लक्षात घ्या. आणि हा रस्ता तेवढाच आपल्या सर्वांसाठी सुरक्षिततेचा गरजेचा आहे. आणि याच्यासाठी जो कोण झटतो ना, तर निदान त्याच्यासाठी फुल ना फुलाची पाकळी जो काय सहज जर काही म्हणजे बोलतो ना की देशासाठी करणारे क्रांतिकारक जसे असतात की जसं तुम्ही बोलात की बाबा तुम्हाला भीती नाही वाटत, जर मी समजू शकतो की माझ्या एकामुळे जर एखाद्याचं कुटुंब वाचलं किंवा हे असे बरेच अपघात आता आतापर्यंत मी सांगितलेले आहेत, त्याच्यावरती जेव्हा जेव्हा मी पोस्ट टाकतो तर त्याच्यावरती काम केलं जातं चोवीस तासात किंवा अठ्ठेचाळीस तासामध्ये. आणि मग हे पण फक्त रायगड पुरता लिमिटेड नाही राहता, पुढे जायला पाहिजे आणि तिथले देखील अपघात वाचले पाहिजे, याच्यासाठी हा प्रयत्न आहे. आणि जर माझ्याकडून जर आणखीन जर कोणाचा जर प्राण वाचवता असेल तर मी पुण्य कमवलं असं समजेन. आणि म्हणून मला ह्याची भीती वाटत नाही. आणि त्यासोबत मला सूरज होता किंवा तुमच्यासारखे सर्व महेश दादांच्यासारखे निखिल असेल, नंदकुमार सारखे मित्र काही सोबत येतात, थोडा वेळ देतात आणि म्हणून या गोष्टी शक्य आहेत. दादा आणखीन सांगतो, वाईट परिस्थिती अशी आहे की चालत असताना बऱ्याच संघटना किंवा बरेच सांगतात मला फोन करून, दादा मी आता तुला चालायला येतो, भेटतोय, तुम्ही मला सवय देता. प्रत्येक जेव्हा ऍक्च्युअल मध्ये फील्डला उतरतो ना, प्रत्येकाला कारण असतात. सतराशे साठ कारण माझ्याकडे देखील लिहिलेली आहेत की मला आज झाला असं असं प्रॉब्लेम झाला म्हणून येऊ शकत नाही. पण रस्त्यावरची फील्डची लढाई लढत असताना खूप अलग अनुभव येतोय. पण फक्त एवढाच मगाशी निश्चय बांधला, ऊन असू दे पाऊस असू दे. मगाशी तर अक्षरशः कशेळीवरून इकडे येत असताना ना मला उन्हाचा एवढा जबरदस्त ऊन लागला की मला काही सुचलं नसेल. किती रक्ताचं तरी पाणी जरी झालं ना तरी हा प्रवास कुठपर्यंत जाणार आणि कोकणवासियांचा प्राण वाचवण्यासाठी हा अट्टाहास हा असेल. आलात तर सोबत, नाही तर तुमच्या शिवाय अशा पद्धतीने आता ही इच्छा घेऊन नागरिक म्हणून. आणि याच्यासाठी काय करावं लागतं, सुरुवात फक्त स्वतःपासून केली पाहिजे. काही लोक मला असे देखील सांगतात, हे करून काय होणार नाही, अरे दादा तू सुरुवात कर ना. एका माणसाने नको, पाच पर्सेंट फक्त कोकणातील एवढ्या लोकांनी फक्त विचारलं सर ह्याचं काय झालं, यांनी पाठवलेलं अर्जाचं काय झालं, त्यांना उत्तर देणं बंधनकारक आहे. आणि नाही तरीही नाही झालं तर त्याच्याहून पुढची लढाई, कारण की संविधानात्मक मार्गाने आपला देश आहे, त्या मार्गाने आपण लढा हा कायम सुरू ठेवू सर्वांच्या हक्कासाठी, न्यायासाठी. एवढंच आता मी बोलतोय, कृपया याची सर्वांनी नोंद घ्यावी, विनंती आहे माझी.
नक्कीच या ठिकाणी चैतन्य पाटील हे लोकांसाठी चालत आहे. खरं तर अनेकांचे जीव गेलेले आहेत. आपण सगळ्या बातम्या रोज ऐकत असतो. त्यांचं म्हणणं एवढंच आहे की मी चालतोय, मी सत्याग्रह करतोय, तुम्ही मला कुठल्याही पैशारूपी मदत करू नका, फक्त मदतीची एवढीच गरज आहे की ज्यावेळेस चालत असेल त्यावेळेस आपण एक कोकणकर वासी या नात्याने त्यांना एक साथ दिली पाहिजे. मी आवाहन करेन की खेड तालुक्यावर आज त्यांचं आगमन झालं, इथून पुढे चिपळूण, संगमेश्वर असा प्रवास सुरू होईल. या जवळपासच्या सगळ्या समाजकार्यांना जे कार्य करणारी लोक आहेत त्यांना आवाहन करतो की अशा ध्येयवेड्याला आपण मदत करणं हे आपलं कर्तव्य आहे. माझे कोकण, बाळू संगमी, खेड.